नोकरीतला पहिला दिवस किंवा व्यवसायातला पहिला दिवस, तर हे काय, ही एकाच प्रकारचे हे येणार, मुलगा असो मुलगी असो. मेष मंगळाची राशी, जनरली त्यांना कुणाच्या हाताखालती मी जाऊन काम करणारे हे सहन होत नसतं. समोरच्या व्यक्तीला धाकात ठेवून त्याच्याकडनं काम करून घेणं ही आत्तापर्यंतची त्यांची स्ट्रॅटेजी राहिली शाळेची किंवा कॉलेजची. त्यामुळे नोकरीला जाताना ते थोडेसे गोंधळलेले बावळलेले असतात, व्यवसायातही थोडेसे गोंधळलेले बावळलेले असतात पहिल्या दिवशी. हां, नंतर सराईत होतात ती गोष्ट वेगळी. त्यामुळे आवर्जून ते ज्या प्रकारचा ड्रेस बीस करून जातील ना, ते त्यात ते बावळट दिसत असतात आणि त्यांना असं वाटत असतं की मी यात खूप व्यवस्थित दिसतोय. आणि मग गेल्यानंतर पहिल्याच दिवशी बावळटासारखे 4-5 प्रश्न विचारून ते सिनियर समोर स्वतःची हे काय म्हणतो आपण त्याला, स्वतःची इमेज खराब करून घेतात. ती नंतर हळूहळू ते सुधारतात, ती गोष्ट वेगळी. पण म्हणजे एक पहिलेच त्यांना गोंधळ झालेला असतो किंवा माझी पोस्ट काय किंवा मला आत्ता इथं जाऊन काय करायचं, मी मालक आहे ना, मग मी कुठं सगळ्यांना विचारणार, व्यवसायातल्या इतर काय लोकांनी सगळ्यांना विचारलं पाहिजे, माझ्यापाशी फक्त खास लोकांनी येऊन होतं, असं काहीतरी त्यांच्या डोक्यात असतं. त्यामुळं पहिल्या दिवशी ते समजा कुठल्याही व्यावसायिक एखादी शोरूम आहे तिकडं गेलेले असेल आणि एखाद्याने एक्सक्यूज मी म्हणून विचारलं तर आस्क there please, ते जर गिराईक असेल, हा असं वागतो नाही पाहिजे हा, म्हणून निघून जाईल. पहिल्याच दिवशी स्वतःच्या चुकीनं स्वतःचा बिझनेस घालवणारे असतात ते मेषेचे असतात. नंतर तयार होतात ती गोष्ट वेगळी. मुलगा असो मुलगी असो दोन्ही कॅटेगरीला एकच आहे. किंवा पहिल्याच दिवशी ऑफिसमध्ये गेल्यानंतर शिपायालाही साहेब म्हणून काहीतरी चुका करून ठेवणं ही करणारी मेषेचीच माणसं असतात. नंतर तयार होतील ती गोष्ट वेगळी. पहिला दिवस, आपला पहिला दिवस चालला, पहिल्या दिवशी त्यांचा हा गोंधळ निश्चित होतो. वृषभेची माणसं, मग मुलगा असो मुलगी असो, वृषभ ही नटणारी रास आहे. त्यामुळे इतकं आवरून किंवा इतकं नटून बिटून थटून जातील ना ते, की तू ऑफिसमध्ये आलायस, कार्यालयात आलायस, व्यवसायाला आलायस का लग्नाला आलायस, काही कळणार नाही लोकांना. आणि ते इम्प्रेशन मारण्याच्या नादामध्ये अतिशय बावळट दिसत असतं. एक मुली असेल तर नको तेवढा मेकअप केलेला असतो आणि त्यामुळं समोरचं बघणारा असं ते चेहऱ्यावर थर थापून आली का अशा पद्धतीनं बघत असतो. आणि मुलगा असेल तर काहीतरी वेडीवाकडी केसांची स्टाईल, फंकी टंकी कपडे घालून इथे आलेला असतो किंवा त्या याच्यात त्या ऑफिसरला किंवा त्या समोरच्या लोकांना प्रश्न पडला पाहिजे की हा नोकरी करायला आलाय, व्यवसाय करायला आलाय का शायनिंग मारायला आलाय? अरे संपलं ना कॉलेज आता तुझं, असं म्हणावं लागेल इथपर्यंत ते शायनिंग मारत आलेले असतात. हां, मिथुनेचे लोक एंट्रीलाच बावळट दिसतात, कपड्याचा फारसा सेन्स नसतो. आल्यानंतर समोरच्या माणसाला 50 प्रश्न विचारून बंदावून ठेवून सोडतील. पण एकदा रुळले की मिथुनेसारखा कर्मचारी नाही. पण जोच तो पण रुळत नाही तोच तो पण मिथुनेसारखा त्रास देणारा माणूस नाही. मग तो मुलगा असो मुलगी असो. हां, पहिल्या दिवशी ते आवर्जून स्वतःला नेटकं दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि ते दाखवण्याच्या प्रयत्नातच ते फसत असतात. खूप वेळेला त्यांचं कपड्याकडं फारसं लक्ष नसतं, त्यामुळे एखादा स्टिच उसवलेला असू शकतो, बटन वेगवेगळी असू शकतात, लक्ष नसतं त्यांचं, अशा छोट्या छोट्या गोष्टींकडं लक्ष नसतं. खूप वेळेला त्यांच्या पहिल्या दिवशी एंट्री करताना एक वही फोल्डेड, एक वही पूर्ण लावलेली अशी असू शकते. पण त्यांचा गोंधळ झालेला असतो आणि त्या गोंधळामुळे ते 10 वेळा 10 जास्त गोष्टी बडवणार असतात. कर्क अबोल असेल, गुपचूप येतात, एंट्री करतात. म्हणजे ऑफिसमधल्या किंवा व्यवसायातील इतर कलिग्सना किंवा इतर त्यांच्या स्टाफला देखील कळत नाही बॉस कधी आलाय आणि कधी गेलाय. तसंच हा कर्मचारी कधी येतो आणि कधी जातो हे बॉसलाही माहीत नसतं. तो पण त्याचं असं की त्याच्या टेबलावर कुठलंच पेंडिंग नाही राहत, त्याची कामं सगळी तयार असतात, तर त्याच्या टेबल रिकामा करून कधी निघून जातो कळत नाही. पण काय तुम्हाला प्रॉब्लेम असेल या या गोष्टी त्या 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 ठिकाणी त्याने ठेवलेल्या, शिपायाला कल्पना विचारा, शिपाई <coughs> कर्केच्या लोकांनी एक केलेलं असतं, ऑफिसमध्ये गेल्यानंतर एक शिपाई जवळ करून ठेवलेला असतो, त्याला सगळ्या जागा खुणा दाखवलेल्या असतात, कुठं काय ठेवलेलं असतं. आपण नसेल तर काम अडलं नाही पाहिजे. आणि तशी एक त्यांच्या डोक्यात शिस्त हे असते की मी 10ला आलोय ना, मी 5ला 6ला मी निघून जाणार, तर तुम्ही मग तुमची तुम्ही तुम्ही आणि तुमची कंपनी आई घाला, मला घेणं नाही. आणि त्याप्रमाणे ते कामही करत असतात. म्हणजे ते तेवढ्या जो वेळ ऑफिसला दिला त्यावेळेला तो ऑफिसचंच काम करताना दिसते, बाहेरचं जास्त करताना नाही दिसत. आणि मुळात मी तर वर्ष असल्यामुळे त्यांना बाहेरनं फोन बिन येणंही फारसा प्रकार नसतो. दिवसभरात एखादा दुसरा आला तर आला, नाही तर नाही. बहुतांश वेळा तो ऑफिसचाच फोन असतो.
सिंहेचं उलटं असतं, सिंह राज्यकर्ते असतं. त्यामुळं भले ऑफिसमध्ये त्यांचा मिडल पोस्ट असेल किंवा व्यवसायात देखील ते ज्युनियर पार्टनर असतील, ते तिथं वागणं आणि ॲटिट्यूड असा ठेवणं की मी सिनियर पार्टनर किंवा मी ऑफिसमध्ये मी ऑफिसर आहे. चार जणांना हे करून ही जी लोकं आहेत ना, ही लोकं ऑफिस संपल्यानंतरही थांबतात, कारण त्यांना राज्य करण्याच्या दृष्टिकोनानं इतर लोकांचे पिन पॉईंट्स काढायचे असतात. त्यामुळे मग ते इतरांशी म्हणजे जनरल शिपायांशी मैत्री करून समोर त्यांचे पिन पॉईंट्स काढून ठेवणं हे सिंहेला चांगलं जमतं. हां, त्या पिन पॉईंट्सवरनं ते तुम्हाला ब्लॅकमेल विकमेल नाही करत, कधी त्रासही देत नाही. हां, वेळ आले आणि तुम्ही क्लासमध्ये उभं राहिलं तर मग ते पॉईंट्स ते वापरते. जोच तोपर्यंत तुम्ही त्याच्या अंगावर जात नाही तोपर्यंत सिंह, मुलगा असो मुलगी असो, स्वतःहून फटका मारणार नाही. पण तुम्ही अंगावर गेलात तर तुम्हाला नागडं केले सोडणार, करणार म्हणजे करणार, संपवणार तुम्हाला. ही सिंहाची स्टाईल आहे. वाटं जाऊ नका सिंहाची. कन्येचं तसं नसतं. करू का नको करू, करू का नको करू. हा, एकदा त्यांनी ऑफिसमध्ये एंट्री मारली की ते सगळ्या ऑफिसचं निरीक्षण करून सगळं हे करायला करत बसतात. कन्येचा मुलगा असो मुलगी असो, पहिले 2 दिवस काहीही बोलणार नाही, काहीही करणार नाही. तो सगळ्या ऑफिसचा पहिले आढावा घेणार, अंदाज घेणार आणि मग कामाला हात लावणार. पण जेव्हा काम सुरू करतील त्यानंतर तुम्हाला काही काम करावं लागणार. इतके सिस्टमॅटिक ते बांधून टाकतील सगळं. फक्त एवढंच, ते बांधलेलं चुकीचं आहे असं तुम्ही ठामपणे म्हणलं की त्यांचा आत्मविश्वास संपतो. जोच तोपर्यंत कोणी अंगावर येत नाही तोच तोपर्यंत हे वाघ असतात. कोणी अंगावर आलं की यांचं अडकलं नाही, मग चुकलंय का बदलतं किंवा बदलतो, असं ठामपणा थोडासा कमी आहे. तर पहिल्या दिवशी हे काम फारसं करतच नाही, त्यांचं निरीक्षणच चाललेलं असतं.